मुंबई आणि पुणे शहरात आज मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे उद्या आणि परवा वातावरणाची काय स्थिती असणार आहे ते आपण या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर उद्या म्हणजे 15 तारखेला विदर्भातला हा जो पट्टा आहे ज्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला याचा समावेश होतो, या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर इकडे उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार, याचबरोबर नाशिक, त्याच्या खालोखाल संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, धाराशिव हा पट्टा सुद्धा येलो झोनमध्ये असणार आहे. तर इकडे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे कोकण किनारपट्टीचे जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले पश्चिम किनारपट्टीचे जे जिल्हे आहेत हे सुद्धा येलो झोनमध्ये असणार आहेत. त्याचबरोबर पुणे, सातारा, कोल्हापुराचा जो घाटपट्टा आहे तिथे सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट 15 तारखेला जारी केलेला आहे. तर 16 तारखेची काय स्थिती असणार आहे? तर 15 तारखेच्या तुलनेने 16 तारखेला अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. इकडे आपण बघू शकतो की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याला लागून असलेला जो घाट परिसर आहे तो ऑरेंज झोनमध्ये आहे. ऑरेंज अलर्ट या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातले, विदर्भातले आणि मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे मात्र येलो अलर्टमध्ये आहेत. तर अशा पद्धतीने इथून पुढचे 2 दिवस वातावरणाची, पावसाची अशा पद्धतीची स्थिती महाराष्ट्रात असणार आहे. या व्यतिरिक्त weatherreport संदर्भात तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.